नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, डिसेंबर एंडिंग आलेला आहे आणि जानेवारी 2024 ला येत्या काही दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. तर बघा, पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी असेल, पोलीस भरतीचे जे आवर्जून फॉर्म भरणार असेल, फक्त अशासाठीच फक्त हा व्हिडिओ आहे. जे पोलीस भरतीची तयारी करत नाही आहे किंवा पोलीस भरतीचा फॉर्म भरत नाही अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ सुद्धा बघू नये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं सर्वांनी आजपर्यंत सांगितलं आहे डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत जाहिरात येणार म्हणजे येणार, पण आता डिसेंबर एंडिंग समाप्त झालेला आहे, म्हणजे जवळपास तुमच्याजवळ आता फक्त किती 4 ते 5 दिवस उरलेला आहे आणि जाहिरात येईल याची अजिबात गॅरंटी वाटत नाही आहे. तुम्हाला जाहिरात कधी येणार, पोलीस भरती होणार की नाही होणार, अशा सर्व प्रश्नांचे आपल्यासमोर तुम्हाला उत्तर देण्यासाठी आज मी हजर झालेलो आहोत आणि ते सुद्धा 2023च्या एंडिंगला, म्हणजे जे आता नवीन वर्ष सुरुवात होणार आहे त्याची सुरुवात कशी करायला पाहिजे, म्हणजे तुमच्यासमोर सरळ सरळ इथे मी प्रश्न लिहिलेले आहेत ते एक वेळेस वाचून दाखवतो. जसं मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये टार्गेट 31 डिसेंबर 2023, तुम्ही म्हणसाल आता फक्त उरले फक्त त्याच्यामध्ये 3 ते 4 दिवस, हे काय नवीन आहे ते आपण त्याबद्दल बोलणार आहोत नंतर. तर बघा आता पहिला मुद्दा तुमच्यासमोर काय, पोलीस भरती होणार की नाही होणार, हाच महत्वाचा मुद्दा आहे. तर बघा, सर्वजण आजपर्यंत आतुरतेने वाट पाहत आलेले आहे महाराष्ट्र पोलीस भरती कधी होणार. आता जसं याच्यामध्ये बिहारची असेल किंवा बाकीच्या राज्यामध्ये किंवा उत्तर प्रदेशची असेल, याच्यामध्ये मोठ्या संख्येनं, जसं आता याच्यामध्ये उत्तर प्रदेश जस्ट आता काहीतरी जाहिरात आलेली आहे का 60,000 काहीतरी 200 असं समथिंग मध्ये जागा निघालेली आहे. 60,000, लक्षात ठेवा, आकडा खूप मोठा आहे. उत्तर प्रदेशमध्ये 60,000 जागांची पदभरती होत आहे. त्यानंतर आजची जस्ट आजची न्यूज आहे सायंकाळचीच, का सीएमच्या ऑफिसमधून पुन्हा असं आलेलं आहे, म्हणजे एज रिलॅक्सेशन त्यांना देण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये म्हणजे एज रिलॅक्सेशन भेटणार की नाही भेटणार याच्याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. तर बघा, पोलीस भरती होणार की नाही होणार, जसं सगळ्यांना माहित आहे आगामी होणाऱ्या निवडणुका कन्फर्म होणार म्हणजे होणार. आणि जर याच्यामध्ये निवडणुकीच्या आधीमध्ये भरती जर झाली नाही तर जे सत्तेमध्ये पार्टी असणार आहे त्यांचा खूप मोठा लॉस होणार आहे, हे सर्वांना माहित आहे. तर आता बघा, डिसेंबरच्या आता एंडिंग पर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले आहे, चांगले प्रयत्न होते, प्रत्येक आमदार खासदारांना त्यांनी निवेदन दिले आहे याच्यामध्ये का भरती डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत जाहिरात काही काळा म्हणजे काढावीच लागणार, कारण की बाकीचे ज्यांचं एज वाढलेलं आहे त्यांना सुद्धा भरती देण्यासाठी चान्स मिळायला पाहिजे असं सर्वांचं म्हणणं होतं. पण सर्वांना माहित असेल याच्यामध्ये ज्या मुख्यमंत्र्यांचं काहीतरी म्हणणं वेगळंच आहे, त्यानंतर महासंचालकांचं म्हणणं वेगळं आहे, याच्यामध्ये काय होणार आहे ते आपण नंतर बोलणार आहोत. ठीक आहे, आता पहिला मुद्दा जो आहे भरती होणार की नाही होणार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या डिसेंबरच्या या महिन्यामध्ये जाहिरात येणं पॉसिबल वाटणार नाही आणि सर्वांना माहित सुद्धा असेल अशक्य गोष्ट आहे डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत येणं. मग आता भरती जानेवारीमध्ये जाईल की फेब्रुवारीमध्ये, म्हणजे जाहिरात कधी येणार? तर बघा, जाहिरात निवडणुकीच्या आधी कन्फर्म येणार म्हणजे येणार, फॉर्म भरून घेणार.
आणि ज्यांना समजा ज्यांचं वय जास्त झालेलं आहे त्यांना एज रिलॅक्सेशन देणार की नाही देणार? त्यांना जर निवडून यायचं असेल, मुलांना खुश करायचं असेल तर एज रिलॅक्सेशन देणार म्हणजे देणार. म्हणजेच काय सांगायचं तात्पर्य, ज्यांचं वय 32-33 झालेलं आहे, जे एज बारच्या याच्यामध्ये सीमेवर पोहोचलेले आहे, त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस सध्या तरी थोडीफार तरी चालू ठेवा, पूर्णच्या पूर्ण बंद करू नका. दुसरा पॉईंट आपण बघून घेऊ, जानेवारीपर्यंत जाहिरात येणार का? जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे, जानेवारी फेब्रुवारी हे 2 महिने तुमच्या जवळ आहे. म्हणजे जाहिरात आता डिसेंबरमध्ये तर येणार नाही हे कन्फर्म झालेलं आहे. मग आता जानेवारी उरलेला आहे, मुलांना खुश करण्यासाठी ते जानेवारीमध्ये येऊ शकते जाहिरात, फेब्रुवारीमध्ये सुद्धा येऊ शकते किंवा पुढे लेट झाली तरी चालते. पण आता बघा पुढं काय होणार आहे. तर पुढचा वाला पॉईंट बघा, आता भरती निघाली तर तुम्ही लागणार का, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे जसं आता बऱ्याचशा मुलांनी सांगितलं याच्यामध्ये का भरती डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत जाहिरात यायला पाहिजे. जाहिरात आल्याच्या नंतर समजा त्यांना जर वाटलं नाही बा, मुलांना आपल्याला काय करायचं आहे, खूप जास्त प्रमाणात खुश करायचं आहे, म्हणजे निवडणुकीच्या आधीच जर समजा भरती जर प्रक्रिया सुरुवात झाली तर त्या स्टेजला तुम्ही कुठं असणार? ठीक आहे, हा वाला पहिला मुद्दा आहे. तर बघा आता सर्वांसाठी एक कमेंट्स मध्ये तुम्हाला एक टाकायचं आहे, सध्याच्या कंडिशनला जर जाहिरात निघाली तर तुम्ही त्याच्यामध्ये लागू शकता का, हो किंवा नाही मध्ये फक्त काय करायचं आहे, एवढी कमेंट फक्त तुम्हाला टाकायची आहे. सगळ्यांनी पटापट काय करा, पहिल्यांदा कमेंट टाका आणि नंतरच पुढचा वाला व्हिडिओ बघा. ठीक आहे, तर बघा आता पुढे काय म्हटलं आपण, भरती निघाली तर तुम्ही लागणार का, याची कमेंट तुम्ही स्वतः टाकलेली असेल याच्यामध्ये. नंतर आता बघा याच्यामध्ये इकडे थोडासा आपण एरो केलेला आहे, भरतीमध्ये तुम्ही लागणार की लागणार नाही हे काहीतरी तुम्हाला चेक करावं लागणार आहे, कधी ना कधी तुम्हाला चेक करावं लागणार आहे. आणि जे चेक न करणारे विद्यार्थी आहेत, जवळपास 5-5 त्यांनी भरत्या आजपर्यंत दिलेल्या आहे, तरी सुद्धा ते अजून काय 6व्या भरतीची वेट करत आहे. काही विद्यार्थी असे राहते पहिल्या प्रयत्नामध्ये लागतात, काही विद्यार्थी असे दुसऱ्या प्रयत्नामध्ये लागतात. ज्यांनी आजपर्यंत समजा 5-5 भरत्या दिल्या आहे, 6-6 भरत्या दिल्या आहे, अजून पुन्हा काहीतरी एज वाढून मागण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांनी एक वेळ स्वतःला विचारा, स्वतःला विचारा, स्वतःला कधी चेक केला आहे का? म्हणजे जसं तुम्ही आता याच्यामध्ये मागणी करताय, आता मी कोण्या विद्यार्थ्याला असं काही उद्देशून असं काही बदलत नाही आहोत का ज्यांचं वय वाढलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना आपण काही टॉन्ट मारत नाही आहोत, पण खरंच याच्यामध्ये जे नवीन वाढले विद्यार्थी आहे किंवा जुने आहे किंवा ज्यांचं जस्ट यांनी 1-2 भरत्या दिल्या आहे, अशा सगळ्यांसाठीच मी आवर्जून हे सांगत आहोत, तुम्ही कधी स्वतःला चेक केलं का? जसं सगळे जर आज म्हणजे आतुरतेने वाट बघत आहे भरती लवकरात लवकर निघावं, भरती जर लवकर निघाली तर तुम्ही कुठपर्यंत राहणार आहे? तुमचा फिजिकल आता सध्या किती झालेला आहे, तुमचा अभ्यास किती झालेला आहे, हे कधी तुम्ही स्वतः चेक केलाय का? म्हणजे दुसऱ्यांचं सोडून द्या, काय सांगता, स्वतःला कधी चेक केलं का आणि चेक करणार का?
ठीक आहे, स्वतःला कधी चेक करणार? मग आता लक्षात ठेवा, हेच सांगत आहोत तुम्हाला, 2023 पर्यंत आजपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस केली आहे, एक वर्ष असेल, एक वर्ष असेल, 7 महिने असेल, 8 महिने असेल, 6 महिने, कोणाचं 4 महिने, कोणाचं 3 महिने, काही जणांची ज्या सुरुवात असेल 2 महिने झाले असेल. 2023 संपत आलेला आहे. मग आता काय करायचं आहे? 2023 संपत आला तर एक काम करू आपण. बघा, सगळेजण मिळून आपला समजा स्वराज्य अकॅडमी सोबत ज्यांची वाली समजा गावामध्ये सेल्फ प्रॅक्टिस चालू असेल, यवतमाळच्या आजूबाजूला, यवतमाळ जिल्ह्याच्या आजूबाजूचे जिल्हे असेल, तेथील विद्यार्थी कोणी असेल, समजा स्वतः सेल्फ स्टडी करणारे विद्यार्थी असेल, स्वतःला चेक करायचं आहे, कसं करणार? मग बघा आता तेच आपण ते वरतं जे आपण लिहिलेलं आहे टार्गेट, टार्गेट काय ठेवलं आपण? 31 डिसेंबर 2023. मग टार्गेट काय राहणार आपल्याला? आजपर्यंत आपण जे केलं आहे 2023 मध्ये काय केलेलं आहे, 2023 मध्ये आपण खरोखर प्रॅक्टिस केली की नाही केली, स्वतः फक्त काय करायचं, चेक करायचं आहे. लोकांना दाखवण्यासाठी चेक करायचं नाही आहे, फक्त आपण स्वतःला स्वतःला दाखवायचं आहे. म्हणजे स्वतः आपण किती मेहनत घेतली आजपर्यंत हे फक्त काय करायचं आहे, स्वतः तुम्हाला फक्त स्वतःला दाखवून द्यायचं आहे. मग काय करणार? टार्गेट ठेवलं आपण 31 डिसेंबर 2023. मग काय करणार आपण या तारखेला, म्हणजे 2023चा आपला लास्ट दिवस राहणार आहे. या दिवशी संध्याकाळी पार्टी करण्यापेक्षा आपण यावेळेस करणार आहोत ग्राउंडवर पार्टी. म्हणजेच काय, सकाळून आपल्याला काय करायचं आहे, पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी म्हणजे मुलं असेल किंवा मुली असेल, सेल्फ प्रॅक्टिस असो किंवा कोणत्या क्लासचे विद्यार्थी असेल तरी काही हरकत नाही. आपल्याला फक्त काय करायचं आहे, 31 डिसेंबर 2023 मध्ये शेवटचा दिवस आहे, रविवार तारीख आहे, सर्वांना सुट्टी भेटते. यवतमाळच्याच आपल्याला या ग्राउंडवर आपल्याला काय करायचं आहे, पोलीस भरतीमध्ये जेवढे इव्हेंट असतात त्या सर्व इव्हेंटचा आपल्याला टायमिंग काढायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे याच्यामध्ये, जसं असेल 1600 मीटर मुलांसाठी, 100 मीटर सुद्धा मुलांसाठी राहते आणि गोळा सुद्धा मुलांसाठी राहते. सगळ्यांचा आपल्याला काय करायचं आहे, टायमिंग काढायचं आहे. मुलींचं सुद्धा तेच राहणार आहे, मुलींसाठी राहणार आहे 800 मीटर, 100 मीटर आणि पुन्हा काय राहणार आहे, गोळा. काय करता, लोकांना दाखवायचं नाही आहे, स्वतःला स्वतःच विचारायचं आहे, काय करणार 2023 मध्ये आपण काय केलंय. मग तेच करता येते आपल्याला. जर आपल्याला पुन्हा जर 50 पैकी फक्त 20 मार्क, 25 मार्क, 30 मार्क, 35 मार्क, एवढ्या मार्कांनी काहीच होत नाही. ते चेक करून घ्यायचं. म्हणजे आतापर्यंत आपण जे 2023 मध्ये जे चुका केलेल्या आहे, पुन्हा जस्ट आता 2024 ची सुरुवात होणार आहे, पुन्हा त्याच 2024 मध्ये अशा चुका न होता म्हणून आपल्याला काय करायचं आहे, स्वतःचं टार्गेट आतापर्यंत आपण किती कंप्लीट केलं आहे हे चेक करायचं आहे. मग चेक करायचं असेल तर काय करायचं, काहीच नाही, आपल्यासोबत फक्त तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करा. आम्ही सर्व त्याच्यामध्ये काय केली आहे, व्यवस्था केली आहे, ग्राउंड आपण तयार केलाय पूर्ण, त्यामध्ये हे सर्वच्या सर्व इव्हेंट घेणार आहोत. 4 तासापर्यंत आपलं हे सर्वच्या सर्व समाप्त करायचं आहे. सकाळचा टायमिंग राहणार आहे. बाहेरगावचे विद्यार्थी आदल्या दिवशी येऊ शकता. ज्यांना वाटते आम्ही बाहेर जिल्ह्यामधले आहोत, आम्ही कसं येणार सकाळी, काही हरकत नाही. तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे 30 डिसेंबरला तुम्ही यवतमाळमध्ये येऊ शकता. तुमचं राहण्याची व्यवस्था आम्ही आपल्या अकॅडमी थ्रू पूर्ण करणार आहोत. फक्त त्याच्यामध्ये काय राहणार आहे, जसं आपण वर्षामध्ये सर्व फ्री दिलेलं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, 31 डिसेंबरची म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस आहे, पार्टी करायची आहे. कुठं करायची आहे? ग्राउंडवर करायची आहे. हे सर्व आपल्याला काय करायचे आहे, इव्हेंटचं अरेंजमेंट करायचं आहे. मग याच्यासाठी काय आहे, तुमची नोंदणी राहणार, कारण विद्यार्थी आपल्याला जास्त नको, ठीक आहे, कारण की तेवढं आपल्याला हँडल सुद्धा झालं पाहिजे. मग आपल्याला काय करायचं आहे, नोंदणी करायची आहे. मग तुम्हाला काय पोलीस भरतीचं तुमचं जे सर्व इव्हेंट झाल्याच्या नंतर मग आता याच्यामध्ये काय नाश्ता राहणार आहे, बाकीचं अजून आपलं जे राहणार याच्यामध्ये इव्हेंट ते सुद्धा आपण करणार आहोत. म्हणजे तुम्हाला नोंदणी आणि नाश्ता वगैरे हे सर्वच्या सर्व फक्त किती रुपयामध्ये देणार आहोत मी तुम्हाला, 30 रुपयामध्ये. म्हणजे पैसे उद्देश म्हणजे कमवण्याचा याच्यामध्ये काही उद्देश नाही आहे. आपल्याकडे समजा कमीच विद्यार्थी येणार आहे, कारण की बऱ्याचशा मुलांना भीती वाटते कशाची, स्वतःला सिद्ध करण्याची. याच गोष्टीमुळे आजपर्यंत त्यांनी 5-5 6-6 7-7 भरत्या दिलेल्या आहे. अजून पुढच्या भरती तयारीची म्हणजे काय जाहिरात याव, अजून आपण काहीतरी एखादी भरती देऊन बघाव, तशी गलती अजून करू नका. अजून सध्या वेळ गेलेला नाही आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी. जाहिरात कधी येऊ, डिसेंबर येऊ, जानेवारी येऊ, फेब्रुवारी येऊ, पहिले तुम्ही रेडी व्हा ग्राउंडमध्ये सुद्धा आणि अभ्यासामध्ये सुद्धा. तर आपण काय केलं आहे, नोंदणी फीस याच्यामध्येच राहणार, याच्यामध्ये तुमचा त्या दिवसचा नाश्ता सुद्धा राहणार, अजून काही याच्यामध्ये काही असेल एनर्जी ड्रिंक वगैरे ते सुद्धा तुमच्या याच्यामध्येच राहणार आहे, अजून काही असेल ते सुद्धा या 30 रुपयामध्ये सर्व काही तुमचं होऊन जाणार आहे. समजलं इथपर्यंत? चला पुढे आपण बघूया काय म्हटलंय आपला पुढचा वाला पॉईंट. बघा, ज्या चुका तुम्ही आधी केल्या त्या पुन्हा 2024 मध्ये होऊ नये, हाच वाला मी पॉईंट इथं बोललो. म्हणजे काय, तुमचं ग्राउंड आधी 30 होतं तरी सुद्धा तुम्ही भरतीसाठी म्हणजे आपण रेडीच आहोत असं तुम्ही दाखवून दिलं होतं पूर्ण जगाला. अशाने रेडी होत नाही. तुमचं फिजिकल पाहिजे 40 प्लस, 45 प्लस, 47, समजत इथपर्यंत. नंतर पुढे काय म्हटलं आपण, पुन्हा चुका 2000 मध्ये म्हणजे 2024 मध्ये करणार का, हाच वाला पॉईंट सांगितलं. हे तर आजपर्यंत काय, ज्या चुका केल्या त्या चुका 2023 मध्ये सोडून द्यायचं आहे. 2024 चालू होत आहे, नवीन वर्ष आहे, आजपर्यंत चुका केल्या असेल विसरून जायचं सर्व. एक वेळेस तुम्ही टार्गेट सेट केलेला आहे, टार्गेट आपला आहे 31 डिसेंबरचं. एक वेळेस आता ज्यांना वाटते आपल्याकडून येणं होत नाही तर काय करा, तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये असं काहीतरी एखादं आयोजन करा. तुमचे कोणी शिक्षक असेल त्यांना सांगा असं आयोजन करा एक वेळेस, का आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जिल्ह्यापुरते किंवा आपल्या इकडले जे विद्यार्थी असेल त्यांनी सुद्धा असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जे तुम्ही चुका केल्या होत्या आधी त्या आता नवीन वर्षामध्ये तर पुन्हा चुका होणार नाही. समजला हा पॉईंट? चला पुढे काय म्हटलं आपण एक वेळेस बघून घेऊ. कोणत्या चुका लागायची असेल तर काय करावे आणि काय करू नये, शेवटचा पॉईंट सांगणार आहोत आणि भरतीबद्दल थोडंफार शेवटचे 2 मिनिट सुद्धा बोलणार आहोत. आता बघा, जसं मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं आहे, कोणत्या चुका, ठीक आहे, तुम्हाला चुका सांगत आहोत. याच्यामध्ये काय केलं तुम्ही आजपर्यंत? ग्राउंड प्रॅक्टिसवर डेली जात होते. डेली ग्राउंड तुम्ही किती करा, जोपर्यंत तुम्ही टायमिंगला महत्व देणार नाही. कधी तुम्ही जर टायमिंग म्हणजे मिनिमम तुला 10 दिवसातून 15 दिवसातून कमीत कमी एक वेळेस तुम्हाला टायमिंग काढून बघणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने काय राहणार आहे, अभ्यासाचं सुद्धा राहणार आहे. नुसता अभ्यास केल्याने होत नाही. तुम्हाला कोणत्या अकॅडमीचा पेपर द्यायचा असेल तर पेपर द्या, विकत घ्यायचे असेल तर ऑनलाईन भेटत असेल तर खूपच चांगलं आहे, ते सुद्धा दिले तरी चालते, काही बिघडणार नाही. पण जे जुने झालेले पेपर तेच तेच वारंवार सोडून 95-96 मार्क घेऊन त्याला काही अर्थ राहणार नाही आहे. लेटेस्ट मध्ये कोणती अकॅडमी पेपर घेत असेल त्यांच्याकडे जा, स्वतःला चेक करा, दुसऱ्यासाठी दाखवण्यासाठी म्हणून नाही. फक्त काय आपण आपलं टार्गेट फक्त काय करायचं आहे, सेट करायचं आहे. अशा जर तुम्ही चुका टाळत गेले याच्यापासून तर काहीतरी याच्यामध्ये तुम्हाला काय होणार आहे, लाभ भेटणार आहे. नंतर काय, आता लागायचं असेल तर काय करावे? लागायचं असेल तर टार्गेट ठेवा. पहिल्यांदा टार्गेट आपलं सध्या एक टार्गेट ठेवलं आपण 31 डिसेंबर. तुमच्याजवळ काय आता 4-5 दिवस आहे, जे काय असेल तुम्हाला करायचं असेल त्या 4-5 दिवसामध्ये करू शकता. कारण की असंच राहते भरतीचं, जाहिरात कधी पण येते, पटकन झालं का 15-20 दिवसामध्ये फिजिकल सुद्धा चालू होते, 1 महिन्यानंतर फिजिकल चालू होणार, काहीही होऊ शकते. तुम्ही रेडी राहत नाही म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेस लागत नाही. आता हे चुका पुन्हा तुम्ही 2024 मध्ये करायच्या नाहीये, त्याच्यामुळे ते सांगत आहोत, पहिल्यांदा टार्गेट ठेवलं तुम्ही ग्राउंडचं, कारण पहिल्यांदा ग्राउंड राहणार आहे, ग्राउंडला तुम्हाला महत्व द्यावंच लागणार आहे. मग तुम्हाला सांगत का, प्रत्येक वेळेस काय करा तुम्ही 10 दिवसातून 15 दिवसातून एक वेळेस कमीत कमी एक वेळेस तरी तुम्ही त्याला टायमिंग प्रत्येक इव्हेंटचा काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. नंतर आता जसं तुम्हाला सांगितलं आहे काय करू नये, आता काय करू नये म्हणजे याचा अर्थ काय, पहिली गोष्ट म्हणजे टाइम वेस्ट करू नये, हलगर्जीपणाने वागू नये. भरती निघो की नाही निघो, काय सांगा त्याच्यामध्ये अजून एक वेळेस शब्द ऐकून घ्या पूर्ण. भरती जानेवारीमध्ये हो, फेब्रुवारीमध्ये हो किंवा तिथून 4 महिन्यानंतर हो, तुम्ही पहिल्यांदा काय करायला पाहिजे, परिपूर्ण व्हायला पाहिजे. नंतर भरतीची वाट पाहत राहिले तर काही हरकत नाही. जेव्हा समजा तुम्हाला असं एक आपण एक टार्गेट ठेवलं, तुम्ही जसं तुम्ही फिजिकलमध्ये समजा तुमचे मार्क किती असेल 45, तुम्हाला अति जास्त 2-2 टाइमचं ग्राउंड करायची गरज आहे का? काहीच गरज नाही. तुम्हाला फक्त काय 45 आहे, 45 पर्यंत फक्त लेवल त्याची सारखी ठेवायची आहे, म्हणजे जास्त काही करायची गरज नाही. अभ्यास तुमचा टार्गेट किती आहे सध्या, आता तुम्हाला जर समजा पेपरमध्ये पडत असेल 90 मार्क, सध्या सांगत आहोत फक्त किती पडत असेल तुम्हाला मार्क याच्यामध्ये पेपरमध्ये 90. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, रिव्हिजन चालू ठेवायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा अभ्यास काही करायची गरज आहे का? नाही. फक्त जे तुमचं झालेलं आहे त्याच्यावर वारंवार रिव्हिजन करा. सध्या वेळ आहे, भरती जर लेट झाली तरच गोष्ट सांगत आहोत. आणि ज्यांचा फिजिकल किती आहे फक्त आता 45 ऐवजी फक्त किती आहे, 40 आहे. पेपर 90च्या ऐवजी समजा 75चा पेपर आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी काय, भरती लेट होत आहे याच्यामध्ये 3 महिने लेट होत असेल, 2 महिने लेट होत असेल किंवा तुमच्याजवळ वेळ आहे, कशासाठी? तुमचं टार्गेट सेट करण्यासाठी. टार्गेट आज तुमचा 45 आहे, तुम्ही सध्या कितीवर आहे? 40 वर आहे. आता तुमच्याकडे 2 महिने असेल तर काय करता येते? या 2 महिन्यामध्ये तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा, व्यवस्थित तुम्ही काय 45 वर पोहोचणार. पेपर असेल तुमचा 75चा, तेच तुम्हाला 2-3 महिने एक्स्ट्रा भेटत आहे. त्या 75 वरून तुम्ही टार्गेट ठेवायला पाहिजे, कितीवर पोहोचायचं आहे? 90 वर. बिना मेहनतीनं आजपर्यंत कोणी जॉबवर लागलेलं नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण आता नवीन वर्ष चालू होत आहे, नवीन वर्षामध्ये तुम्ही संकल्प केला असेल काहीतरी वेगळी चांगली सुरुवात करायची, काहीतरी सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करायचे, तुमच्या आई वडिलांचे स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहे, तर असा एक टार्गेट ठेवा, बरोबर आहे. तर बघा आता आपण टार्गेट ठेवलाय 31 डिसेंबर 2023, हे पहिलं टार्गेट आहे. म्हणजे काय, जसं मी तुम्हाला सांगितलं 45 तुम्हाला किती भेटले? 40. काही मुलांना भेटले असेल 40च्या ऐवजी किती? 30 मार्क भेटले. वाईट वाटून घेण्याची गरज आहे का? तुमचे मार्क काय असेल ते काय कोणालाच काही घेणं नसते ते, बरोबर आहे. तुमचं तुम्हाला टार्गेट एक वेळेस सेट झालं बरोबर, तर तुम्ही लक्षात ठेवा लाईफमध्ये सक्सेस होऊ शकता, जॉबमध्ये सक्सेस मिळू शकता. बिना टार्गेटनं तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. तर बघा या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. तर अजून एक वेळेस सांगता, आता भरती होईल की नाही होईल, एक शेवटचं वाक्य सांगतो. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत जाहिरातीनंतर हे अशक्य गोष्ट वाटत आहे, कारण की उरले फक्त किती आपल्या जवळ, फक्त इन मेन 6 ते 7 दिवस उरले आहे किंवा 5 दिवस उरलेले आहे, बरोबर आहे. या 5 दिवसामध्ये असं सरकारचं कोणतंही सकारात्मक कोणत्या याच्यामध्ये दिसत नाहीये, बरोबर आहे. त्यांचं असं प्रत्येक वेळेस म्हणणं होतं, नाही भाई यांचं असं काहीतरी म्हणणं आहे, जागाच नाही आहे, त्यांचं असं काहीतरी म्हणणं आहे, नंतर आपण एंडिंग पर्यंत पाहू बा, असं त्यांच्या भानगडीत लागू नका. त्यांना निवडून यायचं असेल तर जाहिरात कन्फर्म येणार म्हणजे येणार. भले मग तुमची परीक्षा किंवा तुमचं याच्यामध्ये फिजिकल निवडणुकीच्या नंतर चालू होईल, पण कन्फर्म सांगत आहोत जाहिरात निवडणुकीच्या आधी येणार म्हणजे येणार. तोपर्यंत नवीन विद्यार्थ्यांचा खूप जास्त चांगला याच्यामध्ये फायदा होणार आहे. भले जुन्या मुलांचा ज्यांचा अभ्यास झालेला आहे, फिजिकल झाला आहे, त्यांचं थोडं नुकसान होणार आहे, पण नवीन विद्यार्थ्यांजवळ एक चान्स आहे का जुन्या मुलांच्या टार्गेटपर्यंत त्यांना पोहोचण्यासाठी वेळ भेटत आहे. समजलं इथपर्यंत? तर बघा हे जर तुम्हाला इथपर्यंत कन्सेप्ट समजले असेल, टार्गेट आपण ठेवलाय, ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामधून कुठूनही विद्यार्थी येत असेल तर काही हरकत नाही, तुम्हाला हेच दिलेलं आहे आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. तर तुम्हाला जर याची इच्छा असेल, याच्यामध्ये यवतमाळच्या याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांसोबत धावून बघायची इच्छा असेल, तुम्ही आवर्जून संपर्क करा, नंबर दिलेलाच आहे. तर आपल्याला बघा टार्गेट ठेवला आपण 31 डिसेंबरचं, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जर बाहेरगावचे विद्यार्थी असेल 30 तारखेच्या आधीच त्यांनी काय करा, संपर्क करा. यवतमाळमधले प्रॉपर विद्यार्थी असेल त्यांनी 30 तारखेच्या संध्याकाळपर्यंत जरी सांगितलं तरी चालते. पण लक्षात ठेवा, ऐन वेळेवर तुम्ही जर म्हणत असेल आमचा एवढ्या जणांचा ग्रुप आहे, 10-12 जण आम्ही ऐन वेळेवर येतो, असं होणं पॉसिबल नाही. कारण की आपण तुम्हाला सांगितलं आहे 30 रुपये नॉर्मल गोष्ट आहे, याच्यामध्ये तुमचं नाश्त्याचं वगैरे सगळं अरेंजमेंट आम्हालाच करावं लागणार आहे, त्याच्यामुळे ऐन वेळेवर कोणती गोष्ट पॉसिबल नाही.
ठीक आहे. बघा, आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, इतर मुलांपर्यंत, इतर म्हणजे कोणते, आपले पोलीस भरती देणारे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओला काय करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आणि तुम्हाला आपला हा उपक्रम कसा वाटला याच्याबद्दल तुमचं मत काय आहे, तुम्ही सगळ्यांनी चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे द्यायच्या आहे. ठीक आहे, भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.